तर पांडुदादाच्या घरी जा गेलो, परत शॉपिंगला गेलो, शॉपिंगवरनं आलो. परत त्याला त्या एका ताई नाही का आपले सपोर्टर आहेत, ह्या बघा ह्या ताई, ह्या ताईंच्या घरी गेलो.
अरे हाय का बाबा?
तिथं त्यांच्या इथं सांगितलं नाश्ता बिष्टा काय करू नका, चहा पण करू नका, आमचे पोटं भरलेले ते. मग त्यांच्या इथं आंबे खाल्ले. मग तिथून निघलो. परत पांडू दादांना घरी फोन केलता, पण आम्ही म्हणलं आता सोमादादाच्या घरी जातो कारण टाइम लय झालेला आहे.
तुम्ही आला नाही कुठला लय मोठी चूक केली आहे.
तर आता आलोय आम्ही सोमादादाच्या घरी.
झोप दोन झोपा झाल्या माझ्या.
दोन दोनदा आलोय.
हा, दोन दुसऱ्यांदा येणार येणार येणार.
तुम्ही आमच्या घरी एकदा बी आला नाही.
आली ना घरी?
हा राधा हे बघा की आता एक आयडिया दाखवतो तुम्हाला.
हा.
थांबा दाखवतो. हो का, हे बघा, हे असं घ्यायचं.
हा.
हो का हे
अरे देवा, ही काय फॅशन नवीनच
अरे देवा,
ती नवीन सिस्टीम आहे, आपलं बटनच नाही.
होय का?
त्याच्यावर त्याच्यावर हल्लं का चालू होते.
हे बघा आता. हा
बाय बया, दिवसभर मी राहू का इथं लाईट वाहना
ती नाही, ती ती तुम्ही यायच्या अगोदरपासून ते तसं करायला लागले, अंगात यायला लागलं. काय झालं त्याला काही?
बया बरं आहे का?
अरे वा, आमच्या बायकोन हातानं पाणी आणलं जाऊन.
डायरेक्ट प्यायलाच हा, धर तिथं एक आहे.
नाही मला दिलत.
अहो असं लेकर आहे ती, लेकर आहे ती, तुम्ही पण खायला होईल आपलं.
चला इकडं इकडे या की इकडं क्लिअर दिसल मोबाईल मध्ये क्लिअर दिसल. या की इकडं, या इकडं.
इकडं हा चाललाय.
ए अरे बघ,
तर मी माझं ऐकलं नसतं म्हणून मी काही त्यांना बोलली नाही.
हा.
पाणी द्या की तिला.
बघ पाणी धर, बघ धर.
कालवा कालवा चालला. अयो बया, मी गोरी व्हावं म्हणून
बोला, काय खायचंय तुम्हाला? काय खायचंय?
काय आता सध्या तर काय नको, घरी जायचंय. छोकलीचा बाप आला इथं. मग छोकलीचा
काय थंड प्यायचंय तुम्हाला? मला माहिती आहे. थांबा, मी थंड घेऊन येणार आहे आता. निलेश भाऊ, तुम्हाला काय खायचं सांगा.
हम्म.
लगा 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 लगा.
तरी म्हणलं मी गोरी पान कशी काय दिसायला लागली. हे बघा असली लाईट आहे इथं. आम्ही दोघी जण राधा राधा आहे.
चला चला, हा चल चल चल.
इथं लय भारी हवा ही वाटली. इथं करमलं बरं का, सोमादादाच्या घरी करमलं.
लाईट चालू आहे सध्या हळूहळू. तर ही आहे बघा राधाताई,
हे तरीच म्हणलं मी एवढी गोरी का दिसायला लागली या लाईटीमुळं.
ही राणी ही आहे राणी, पाजते तुम्हाला पाणी.
अहो राधा ताई, भावाला काळजी म्हणलं ताडी यायची दिकनी दिसली पाहिजेत म्हणून पहिली सोय केली बघा, ते लावून ठेवून ठेवून कसं वाटतं या?
बरे आहे का?
तुम्ही मोबाईल विकणार नाही परत तुमचा.
आला फोन. बर, पण आजच्या दिवसच छोकलीच्या बापाचा फोन आला, ऍड्रेस सांगायचंय त्यांना.
आंबा खाऊन आंबा
पण ऍक्च्युली वेळ भेटला मला.
हो पूजा
व्हिडिओ काढ ग.
तिकडं घे काढ जरा, शिकाय जरा.
काय कुठली पण कोणाला तसं काय नाही आवडेल त्याला. हो पूनम ताई या, कोणाला कुठली आवडेल ते घ्या, बघा बघा.
आयो
बावीचा पाठ कुठे गेला?
तिकडे दिसायला लागला.
आता रा द्यावा.
थांब, एक व्हिडिओ काढायचा.
हो राधा ताई, बघा तुम्हाला
इकडे पाठ घालून या वटी भरायला.
व्हिडिओ काढ आमचा.
या का साडी द्या घालायला त्यांना, साडी द्या की घालायला.
जमतंय, काय नाही अडचण.
लगेच.
थांब की हळद कुकू लावून तर लगेच.
हा नाही वटी भरायला त्याच्या व
तुम्हीच आधी काढलं, मी चांगलं हे करत होते तर.
हे असं ते प्रियंका.
वटी भरायला घालू द्या की.
या की कोण कोण येते
हं.
नाही येते. हा
बरं आधी
हा, दे.
करू का बंद?
नाही घालायची नसती.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मी आली का ग?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
मी पण आली.
मागं मागं.
हा?
पाच मिनिट.
बघा आता.
अयो कशा रील्स बघतात सगळेच.
दादाला सांगते मी.
आहो बसा की गाली.
तर बघा, तिकडं पांडुदादाने पण साडी घेतली, इथं सोमादादाने पण साडी घेतली.
तुझ्या काय काय म्हण
हा, पहिल्यांदाच आली ना इकडं.
आम्ही नाही बाई, आमचं तर नावच नाही
राधा राधा ताई पहिल्यांदाच आल्या
तर आता मला सोमादादाच्या का ना दोन साड्या झाल्या, पण माझ्याकडे एकदा पण आली नाही जोडीला.
राधा ताई.
आता तुम्ही पण यायचं जोडीला.
राधा ताई तुम्ही आला ह्याच्यात आमचं समाधान, आम्हाला नाही अपेक्षा तुमच्याकडे कुठलीच.
मी अपेक्षा नाही या म्हणतो.
फक्त तुम्ही येत जावा कधी तुम्हाला वाटलं ना, आपलं हक्काचं घर म्हणून कधी पण येत जावा, काय नाही अडचण.
लावा की कुंकूच आहे की लावा.
भांडणं करून कुठं रुसून जाण्यापेक्षा इकडं आला तरी काय नाही अडचण.
ह्याच्या अगोदर माहित नव्हतं, पण आता
नाही मावशी? हा
आता तीन तीन घर आहेत म्हणून.
आता तीन तीन शेतानच घर आहे.
तर मित्रांनो, सोमादादा घरी मस्तपैकी पाहुणचार चाललाय आणि इकडे बघा ननंद नंदाची आणि भाऊजाची कशी घट्ट मिठी. घ्या बरं एकदा उचलून. ए राणे, घे बरं माझ्या एका बाय बायकोला उचलून बघ गे.
नाही उचलायची वा.
हा हा, एकदा एकदा हो दे, होऊन जाऊ दे एकदा, एकदा होऊन जाऊ दे.
उचलला.
अरे पूनमनच राणीला उचलला का? कशी आहे खेळामध्ये खेड्यातली पावर.
तर
काय नाही उचललं.
बघ बर, तू उचल बर तिला.
साडी काल घाल म्हणायला लागली.
काय नाही खेळत.
हा उचल बर.
भरायला म्हणजे.
आयला सगळी उचल तिला का.
ही साडी घालून तरच ओटी भरायची असते वाटतं.
मला आवडते काय.
इकडे राधाताईचा पाहुणचार चाललाय मस्तपैकी.
सांगतो की
या.
तिथं घेतला नाही पण हिथं आता हिने आधीच करून ठेवलाय.
आता काय करायचं, त्यांना हे केलेलं आहे.
तिथं ती बिचारी रडली गेली. कोण?
राधाताई आपल्याकडे पहिल्यांदाच आले त्या तुम्हाला सांगतो, आणि त्यांच्यासाठी आपलं छोटीशी आपलं पाहुणचार असतं या म्हणतात आपली परंपरा आलेली जुनी की आल्यानंतर आपल्या घरी पहिल्यांदा साडी नेसवायची.
पूजाताई रडल्या पण साडी घेतली नाही. पूजाताई रडल्या पण साडी घेतली नाही, पण हिथं आता नाही. हिथं आता कसं गप्प बसला म्हणणार मला.
तर त्यांच्या दोन साड्या आणल्या होत्या, त्यांच्या आवडीने ही त्यांनी घेतलेली.
तुम्ही आज आपल्या कार्यक्रम येणार आहे मस्तपैकी.
तर गाला बघू आपण कसं दिसतंय काय.
आता घालावं मोठे भरायचे.
असू दे, या
ओटी ही भरली.
ओ ताई या तोपर्यंत.
बसा. इकडे निलेश दादा, निलेश दादांना पण तुला सांगतो ते हंड्रेड बनेल काढ बरं.
तुमचा मोबाईल तिकडे
काय हाय हंड्रेड बनेल. बघाय माझी इज्जत पकडली बारे
तर बघा, एवढा भारी बनले प्रेम.
कवळी आली त्यांची पुढं.
काय लागा अवघड झालंय सगळं.
तिकडे साडी घेतली, मी म्हणलं होतं तिकडे घेतलेले साडी, तरी पण ह्यांना घेऊन ठेवली.
इकडं पूनम ताई बसले ते गावठी
त्यांना
आमच्या
पूनम.
सकाळपासून ये ये म्हणत होतं, येणं काय झालंच नाही.
बायकोचा बघा पाहुणचार चालू आहे.
म्हणलं आता जाता जाता चहा पाणी करावं
नाही
असू द्या असू द्या, घ्या मांडून
म्हणून आली.
तुम्हाला म्हणजे आम्हाला
मांडून घ्या दादांची.
तर इकडे आता पूनमताईची ओटी भरायला
तुम्हाला तुम्हाला आम्ही सकाळपासून बोलवा
हा.
लागल्या.
कलर कलर बघा तुमच्या आवडीने, म्हणजे मला वाटलं की म्हणून असं आणलं.
हो छान आहे. त्यांना छान.
गोरा कलर छोटा लावे.
हा, तर साडी घेतलेली
लावला वाटा.
प्रियंका.
काय?
तुम्ही दिली का?
तर आता हे बघा, नवीन
जाताना मी दिली
मला
साडी घालायला
माझ्यापाशी.
मला मला कसं काय सांगितलं तर?
लावली, नवीन साडी घातली. तर साडी कशी दिसते या कमेंट मध्ये सांगा.
मी सकाळी गेलते परत आता जाताना या मग परत एकदा करू आपण कार्यक्रम नेण्याचा मग.
आणि चॉईस पण मस्त आहे बरं का ह्यांचे, अं, आपल्या सोमादादाचे.
तुम्ही आलंच नाही आमच्या सकाळपासून, आता पूनम जायचा
आता तुम्हाला पूनम ताई, तुम्हाला ती गोऱ्या कलरला उठून दिसते.
चहा पितच नाही बाय.
सरबत करू. हा,
तर इथं पूनम ताईचा आता ओटी भरणं चालू आहे.
इथं आता बघा, अं, पांडुरंग वाघमारे यांची वाईफ पूजा वाघमारे यांच्या हस्ते.
झालं आता ओटी भरते झालं. मला वाटलं भाऊजी चाललंय. आ? माझ्या का पाया पडला?
काय इंग्रजीत बोलते काय काय?
आता थांबा की, आलो ओटी भरतोय पूनम ताईंचे.
पाया पडा, पाया पडा ग दोघी पण तिथं.
पाया पडा की की मी किती.
ते उठू तरी द्या की.
भाऊजाच्या पाया पडत नाहीत, नंदेच्या पाया पडतायत.
हा ना.
हो, आपल्यात नंदेच्या पाया पडत.
मिळून तुम्ही या.
तर सोमादादाच्या इथं पाहुणचार झाला.
हा, दोघी काय नाही.
हा.
आमचे पाहुणे.
बॅग धरू घेऊ का?
चप्पल कुठे? मग चपलांचंच लय वांद झालं याकडे. मग अशा बी चप्पल गायब, आता बी चप्पल गायब, काय कळ नाहीच मला. तर सोमादादाच्या घरी पाहुणचार झाला आणि पाहुणचार झाल्यावर आता आम्ही निघालोय.
ओ चला, चप्पल लय लेट झाला इथं. चप्पल कुठे गेली?
हो, लय भारी दिसायला लागलाय
विचारा की.
आता पण हा चप्पल
राणा ताई गाडी तिकडं.
अरे चपल्या कुठं टाकल्या पोरांनी?
पांडुदादाच्या घरी एक गेली, तिकडून कुणाची तरी आणली होती, ती बी इथं गेली आता.
बरं चल चल बाहेर चल.
वैशाली ताई घेऊन गेल्या.
ए चल राणी, ये घरनं लगेच जाऊ चल.
हा का, मग तिकडून त्यांना कुणाची आणली होती?
होय होय, येतो बाहेर चल.
तर आता आम्ही निघालोय.
चल दोन मिनिटात जाऊ आपण.
आता तुम्ही पण यायचं आमच्या घरी हा?
तर मित्रांनो निघालोय आता आम्ही, चाललो लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
सोमादादा घरी यायचं येता येता एखाद्या दिवशी
भेटू आता पुढच्या व्हिडिओ.
तुम्ही ना
दोघांना जोडून.
तोपर्यंत बाय बाय.
या अकरा तारखेला काय काय नाही
हा
चला
बिंदा, तुम्हाला वाटलं ना कधी इकडं यावं काय?
हा.
बर नक्की या. वाट बघतोय बरं का, वाट बघतोय.
तर चला आता आम्ही निघालो. मी निघाली बिगर चपलेच्या.